नमस्कार मित्रांनो, आपली जी गाय आहे घरची लक्ष्मी, ती मित्रांनो सेकंड टायमर यायला लागली. ॲक्च्युली आम्हाला माहितीच नव्हतं लागली का नाही. मी तर 2-4 दिवसांनी तिला चेक कराय डॉक्टर आणणार होतो. आत्ता बाहेर गेलो मी सकाळी सकाळी, थोडं काम होतं. घरून लगेच फोन आला, ते गाय यायला लागली. आता दोन पाय आलेत त्याच्या बाहेर आणि आणखीन वडायसारखे किंवा काढायसारखे आलेले नाहीत. त्याच्यामुळं आम्ही वाट बघतोय तिची बसायची. सकाळी पाणवलेली होती, पण आम्हाला कन्फर्म माहितीच नव्हतं लागलेली, कारण की आल्यानंतर मी काय केलं होतं, तिला 8-15 दिवस झाल्यानंतर सोडून दिलं होतं जरा बाहेर. रोज जायची संध्याकाळी यायची, रोज जायची संध्याकाळी यायची. बाहेर कधी लागली काय माहितीच नाही आम्हाला कन्फर्म. तर हिच्यासोबत आपली कारवड जी होती तांबड्या कलरची जांभळ्या, ती आपल्या घरच्या गाईचीच होती, ती बी लाल गाईची मोठ्या. ती कारवड आपली चोरीला गेली, नाहीतर तीन ही दोघी जणी सोबतच राहायच्या कंटिन्यू. आणि हिचा जो गोरा आहे सुंदर, ते आता बाहेर गेलाय जरा. हे एक गोरा आहे मित्रांनो आपल्याकडे गावरान, आणि सेम असलाच अजून एक आहे, तो बाहेर आहे. दोन्हीची या जोडी आहे. बघू जरा मोठ्या झाल्यावर देऊया. ही काय गाय आता खाली व्हायला लागली मित्रांनो. आणि मला कन्फर्म आज मी सकाळी तिचं दूध पिळलंय मित्रांनो, थानातून दूध जास्त दिसलं, म्हणलं पिल्ल्याने पेलं नाही, तर खाली धारा मारल्यात आणि मला काय कळलंच नाही गाभण आहे का नाही, कारण की एकदम जसं दूध होतं तिचं, दुधाला ती बंदच झालेली नाही मित्रांनो. कंटिन्यू वासराला दूध पाजीत होती, त्याच्यामुळं आम्ही काढायचं तिचं दूध कमी कमी 3 महिन्याच्या पुढं झालं, आम्ही काढीतच नव्हतो. नवीन नवीन येईल ती त्या टायमाला काढायचो फक्त. आणि दुधाला लय चांगली गाय आहे मित्रांनो ही, आमच्या मित्रांनी दिलेली आहे मला, पाथर्डीच्या तिकडून आणली होती आपण. एवढंच होतं मित्रांनो, हे पिल्लू आणलं होतं तेव्हा, इतकं लहान होतं, पण ती आली इतकी चांगली राहिली. आता पहिला तर गोरा दिला आहे, आता दुसरं काय देते बघूया आपण. आता 5-10 मिनिटात खाली होईनच ती. आता कळा यायला लागल्यात तिला भरपूर, येड्यावानी करायली लागली. कधी माहितीच नव्हतं मित्रांनो आम्हाला. पाहताय तिचे दोन पाय आलेत बाहेर, परंतु मी म्हणलं वळायचं वगैरे नको, थोडेसे आणखीन थोडे बाहेर आल्याशिवाय रिक्स नको घ्यायला. त्याच्यामुळं कारण गायच्या अशी असते ती मनाने येऊ शकते गाय, ताकद आहे तिच्या अंगात भरपूर, त्याच्यामुळं यायचं काय अडचण नाही तिची. बघूया वाट काय होतं काय नाही, <clears throat> व्हिडिओमध्ये बनवून राहा. पिल्लू झाल्यावर देखील तुम्हाला दाखवणार आहे. आता मलाही कन्फर्म कळणार गेलं नेमकं काय गाबडली का खाली होईली, हे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं सविस्तर माहिती देतो. चला बघतो वाट आता, थोडंसं पिल्लू बाहेर आल्यावर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
पाहताय मित्रांनो, गोंडस असं हा खोंड आता उठायचा प्रयत्न करायला लागलेला आहे. थोडासा त्याचा जो आहे तो वेळ लागला डिलिव्हरी व्हायला, त्याच्यामुळं थोडंसं एकदम पडलं होतं ते. आता मस्तपैकी उठायचा प्रयत्न चालू आहे त्याचा. डोळे खूप छान आलेत मित्रांनो त्याचे घारुळे. नाव काय ठेवावं कमेंट करून सांगा. सुंदरचं नाव जसं सांगितलं होतं तसंच याचं देखील नाव तुम्ही कमेंट करून सांगा. हा गोरा विकत आणलेला आहे, हा काही घरचा नाही आपला, पण छोटा असतानाच आणलेला आहे. त्याला आणून पण 5-6 महिने झालेले आहेत. पाहता मित्रांनो, खूप प्रयत्न चालू आहेत त्याचे उठायला. अरे अरे बापरे, त्याला आणखीन अर्धा तास लागेल मित्रांनो उठायला. आता पडायला लागले ते, पण प्रयत्न चांगले चालू आहेत त्याचे. वासरू प्यायला लागले मित्रांनो छानपैकी. आत्ताच तोंडात दिलं तर त्याच्या मी, तो का आता मनाने घ्यायला लागले. तो बघ, ती जरा डिलिव्हरी व्हायला वेळ लागल्यामुळं जरा घाबरलो होतो मी. त्याने मानात टाकली होती. मी तर म्हणलं गेलं काही की मेलेलं चालू आहे, पण होतं ते. कलर लय मस्त आलाय त्याला. हे पांढरा धब्बा असाच सुंदरला बी तसाच आहे पोटावर, जास्त डार्क पांढरा, म्हणजे तसं पांढरच आहे ते, डार्क पांढरा एकदम पोटावरती आहे थोडासा, आणि एक साईडला तांबडा कलरचा आहे धब्बा आहे. मला वाटतं ह्या गाईची आई म्हणा किंवा आजी म्हणा थोडी तांबड्या कलरची असणार आहे बहुतेक, कारण की तांबडा कलर प्रत्येक तिच्या पहिल्या वासराला बी थोडासा तांबडा आलायच धब्बा, आणि हे वासरू तर तांबडंच आलंय पूर्ण, पांढरं आहे फक्त 2-3 जागेवर. नाव काय ठेवावं मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि ही आपली लक्ष्मी गाय आहे. दाताला आता हिने फर्स्ट टाईम येईल ती त्यावेळेस आदत होती, आता हिने 2 दात लावलेले आहेत, पूर्ण कंप्लीट 2 दात आहे. एखाद्या वेळेस चौशी होईन आता ती.